हा दटकेजी, हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या पण.
माननीय अध्यक्ष महोदय, नागपुरात गेल्या पंधरा दिवसात नागपूरला गेल्या पंधरा दिवसात तीन ठिकाणी गोमांस सापडला आहे.
सुर्वेंचं काय आहे?
एकदा मध्य नागपुरात सापडलं, दोनदा दक्षिण नागपुरात सापडलं आणि वीस वीस तीस तीस गायी कापून ते गोमांस रस्त्यावर टाकलेलं सापडलं आहे.
सभा.
माझी आपल्या मार्फत अशा वारंवार घटना घडतायत. याच आठवड्यामध्ये आशीर्वाद नगर, दिघोरी, नंतर तिकडे भारत माता चौक अशा मोठ्या प्रमाणात गोमांस पकडण्यात आले आहे.
अजून त्याचं काय
स्थानिक नागरिक, बजरंग दल कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे गोमांस वाहतूक, गोमांस साठवण प्रकार उघड झाला आहे. गोमांस विक्री व गायीची कत्तल हे दोन्ही प्रकार थांबवण्याकरता अधिक कठोर कारवाईची कायदे कठोर कारवाई करणाऱ्या कायद्याची गरज आहे. त्याची अंमलबजावणी करावी असे अशी सूचना किंवा असा आदेश आपण संबंधित खात्याला, मंत्रालयाला द्यावा अशी माझी विनंती आहे.
शासनाने दखल घ्यावी.